नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 40 क्विंटल किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा अवकाली 24 क्विंटल किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड अवकाली 150 क्विंटल किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5970 रुपये, सर्वसाधारण दर 5810 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा अवकाली 70 क्विंटल किमान दर 6001 रुपये, कमाल दर 6151 रुपये, सर्वसाधारण दर 6001 रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती बुलढाणा अवकाली 20 क्विंटल कमाल दर.